अध्यक्षाला सांगितलं, अध्यक्षाला सांगितलं, वाघमारे साहेबाला सांगितलं. निवडून आलेल्यांना 8 ते 9 महिने झाले असेल बहुतेक आणि यांनी काही लक्ष देऊन त्या नालीकडे कधी साफसफाई केलेली नाही. वार्डातील पाणी जमा होते, त्याच्यावर आम्ही पिदुरकर साहेबांना निवेदन दिलं, त्यांनी भेट दिली आम्हाला आणि त्यांनी सांगितलं 2 दिवसात नाली सफाई करू म्हणून. आणि त्यानंतर नगर परिषदमधील अध्यक्ष मिळत नाही, उपाध्यक्ष राहत नाही, आमच्या जनतेच्या काही अडचणी सोडण्याचा प्रयत्न करत नाही आणि आमच्या वार्डातील महिला येतील त्यांना उत्तर बरोबर देत नाही.
कोण?
अध्यक्ष राहत नाही, उपाध्यक्ष राहत नाही.
उत्तर कोण देत नाही बरोबर?
आणि अध्यक्ष भेटत नाही तर उत्तर भेटतच नाही ना.
अध्यक्षकडून उत्तर घेतात?
मिळतच नाही ना. आणि आम्ही निवेदन देत राहतो. आमच्या वार्डातले जे प्रतिनिधी निवडून आलेले आहे, मेसराम साहेब, ते आमच्या वारंवार साथीचे राहतात. आमचं काम करून घेण्याची इच्छा ते आमच्या पाठीशी सबळाने उभे राहतात, परंतु आमच्या वार्डातील प्रतिनिधींचा सुद्धा कोणी ऐकत नाही आणि कोणी लक्ष देत नाही. त्यामुळे आम्हाला आमच्या वार्डातील प्रतिनिधी म्हणतात की बा, आम्ही सांगतो, वारंवार तक्रार करतो, परंतु आमचंही सुद्धा कोणी ऐकायला तयार नाही.
तुम्ही म्हणता उपाध्यक्ष भेटत नाही, अध्यक्ष भेटत नाही, उपाध्यक्ष आले नाही का हो?
आत्ता आल्या.
आता नाही आले पण कधी का?
आत्ता आले, आत्ता आले, आत्ता आले.
काम चालू आहे.
याच्या पुढे नाही भेटले का तुम्हाला कोणी?
आम्ही याच्या अगोदर चारदा आलो. आम्ही याच्या अगोदर चारदा आलो आणि आमचं निवेदन, अडचण सोडवण्यासाठी नव्हते कोणी.
फवारणीसाठी पण येऊन नाही राहिले नाल्यात आणि कचरा पण काढायला नाही आले आहेत.
मग का म्हणे?
त्या विषयावर आम्ही सांगायसाठी आलो आहे.
मेसराम साहेब, तुम्हाला मी किती वेळा सांगितलं?
रिकामा राहणार हो का?
नाही सांगितलं का?
तुम्ही आले, अध्यक्ष मॅडम होते, आज निवेदन दिलेलं आहे, पाऊण महिना झाला.
झालं आणि तुम्ही चारदा पाहून
तुम्ही का म्हणले, हा JCB आणतो, खोदून देतो. किती दिवस झाले? किती दिवस झाले सांगा.
बरोबर आहे.
हा, मग आता समस्या मांडा का कोणापुढे आम्ही?
अध्यक्ष पाहून गेले.
समस्या नाही नाही नाही, तुम्ही हेच सांगता ना, उद्या परवा, उद्या ना परवा, उद्या परवा तुमचा निघतच नाही.
ठीक आहे, ते उद्या परवा येऊन जाईल.
आम्ही करावं तर काय करा आखरी?
कारण महत्वाची बाब आहे नाली, म्हणजे महत्वाची बाब आहे.
आज मच्छरचं प्रमाण एवढं वाढलं त्या नाल्यामुळे.
आणि जनता अडचणीचं काम आहे.
मच्छरचं प्रमाण भयंकर वाढलं. उद्या डेंग्यूचं प्रमाण वाढलं तर मग काय करा?
डेंग्यूचा प्रकार आला की त्या नाल्यामुळे डेंग्यूचा प्रकार.
आरोग्याची समस्या आहे ना, आरोग्याची समस्या आहे.
आणि त्याच्यामुळे आरोग्य वाढत आहे ना भाऊ, साफसफाई बरोबर नसल्यामुळे.
अनारोग्य वाढत आहे मग.